त्याला
एक मिनिट, थोडं पाठी बॅकग्राऊंड बर्नआउट होतंय, थोडा असेल.
एक मिनिट थांबा, एक मिनिट.
तुम्ही असे व्हा, सगळे असे व्हा, सगळे असे व्हा, सगळे असे व्हा.
कमलेश जीत.
आता बघ महेंद्र, नमस्कार. बघ, मी आता जाऊ मागे अजून.
ग्लेअर काय? हा, या एकेका बाजूला ना, या साईडला येऊन जातो.
ते मी घेतो.
Hello, hello.
Okay. थांबा, एक मिनिट.
सर, उद्या आपला मेळावा आहे, काय नेमकं मेळावा हे सांगायचं आहे, काय उद्देश आहे मेळाव्याबद्दल, काय आदेश आपण देणार आहात?
उद्या वंचित बहुजन आघाडी आयोजित संविधान सन्मान महासभा आपण आयोजित केली आहे 25 नोव्हेंबर रोजी. आपल्याला आठवत असेल तर 2023 मध्ये सुद्धा ही महासभा आपण घेतली होती. 24 मध्ये आम्हाला घ्यायची होती, पण त्या दरम्यान विधानसभा चालू असल्यामुळे ती सभा घेणं काही शक्य नाही झालं. पण आम्ही दरवर्षी 25 नोव्हेंबरला संविधान सन्मान महासभा ही घेत राहणार आहोत. आणि त्याचं एक उद्दिष्ट असं आहे की एका बाजूला सगळे म्हणतात की संविधान धोक्यामध्ये, संविधान खतरेमध्ये, पण आतापर्यंत हा देश इथपर्यंत जो पोचलाय, आतापर्यंत जी प्रगती केली आहे आणि आतापर्यंत आपण जे पुढे आलोय ते फक्त आणि फक्त भारताच्या संविधानामुळे आलोय. आणि या संविधानाचा सन्मान करून हे संविधान सेलिब्रेट करणं, साजरा करणं हे पण तितकंच गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही संविधान सन्मान महासभा दरवर्षी 25 नोव्हेंबर रोजी आयोजित केली. आता तुम्ही विचाराल की संविधान दिवस हा 26 नोव्हेंबर असतो, पण तुम्ही 25 तारखेला का घेता? तर ह्याचं एक छोटं कारण आहे की 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस हे कॉन्स्टिट्यूशन कमिटीला ड्राफ्ट करायला लागले होते. आणि त्याच्यानंतर जेव्हा कॉन्स्टिट्यूशनचा ड्राफ्ट हा तयार झाला होता तेव्हा 25 नोव्हेंबर रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी तो ड्राफ्ट हा पुढे सादर केला होता. आणि त्याच्यानंतर त्यांचं एक खूप महत्वाचं भाषण सुद्धा झालं होतं. आणि त्या भाषणातले मुद्दे परत लोकांसमोर ठेवायला आणि संविधानाचा महत्व परत लोकांसमोर ठेवायला आम्ही हा संविधान सन्मान महासभा घेतो.
विरोधकांनी संविधान वाचवाची एक मोहीम काही वेळापूर्वी घेतली होती आणि आता त्यानंतर त्या विरोधकांकडूनच मतदानामध्ये, मतदान प्रक्रियेत घोळ होतोय असं म्हणत निवडणूक आयोगाच्या भेटी घेतल्या जातात, तर त्यांना तशी विनंती केली जाते की मतदार यादी तुम्ही निश्चित करा वगैरे. या सगळ्याकडे कसं तुम्ही बघता? कारण आज पण विरोधक सगळे मिळून भेट घेणार आहेत निवडणूक आयोगाची.
हे बघा, सगळ्यात पहिले हा मुद्दा उपस्थित बाळासाहेब आंबेडकरांनी केला होता. त्यांनी 76 लॅक्स म्हणजे 76 लाख वाढीव मतदान ह्या विधानसभेमध्ये झाले आणि ते कुठनं झाले याचा पुरावा आम्ही इलेक्शन कमिशनकडे मागितला होता. तर आमच्या माहितीमध्ये आणि आमच्या तपासामध्ये असं आढळलंय की 5 वाजल्यानंतर 76 लाख मतदान ह्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये वोट कास्ट केले गेले होते. आता जर जे 5 वाजल्यानंतर ते जे वोटिंग होतं तेव्हा तुम्हाला 5 वाजल्यानंतर जे वोटिंग होतं तेव्हा सगळ्यात पहिले वोटर हा आतमध्ये येतो बूथच्या, त्याचा परिसर बंद केलं जातं, त्याच्यानंतर त्याला एक चिठ्ठी दिली जाते आणि त्या चिठ्ठी मिळाल्यानंतरच तुम्हाला 5 वाजता वोटिंग करता येतं, कारण 5 वाजता वोटिंग बंद होतं. आता ही चिठ्ठी देण्याचं काम हे रिटर्निंग ऑफिसरचं असतं आणि त्या चिठ्ठ्यांचं कलेक्शन करून रिटर्निंग ऑफिसरला ते परत कलेक्टरला दिवसाच्या शेवटी वोटिंग संपल्यानंतर द्यायला लागतं. तर आमची इलेक्शन कमिशनला आणि महाराष्ट्राच्या हायकोर्टमध्ये जी पिटिशन केली होती त्याला मध्ये दोन्ही सरळ म्हणजे जी Chetan Ahire versus state of Maharashtra ji केस उभी राहिली होती त्याच्यामध्ये आमचा सरळ सरळ एकच आक्षेप होता की 76 लाख मतदान हे 5 वाजल्यानंतर झाले. जर ते मतदान अधिकृत असेल तर त्याच्या चिठ्ठ्या आणि ज्या डेटा रिटर्निंग ऑफिसरनी कलेक्टरला दिलाय तो जगासमोर मान्य करावा, तर आम्ही मान्य करू की हे 76 लाख हे व्हॅलिड वोट्स आहेत. नाहीतर आम्हाला हेच धरायला लागेल की हे 76 लाख इनव्हॅलिड वोट्स आहेत आणि इलेक्शन ही धोक्यामध्ये आणि चुकीच्या पद्धतीने चिटिंगनी घेतली. आणि ह्याच मुद्द्याला अनुसरून तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की आपण परवाच बघितलं असेल की 100 भाजपचे नगरसेवक हे निवडून आलेत नगर परिषदा नगरपालिकेच्या निवडणूक. 2 तारखेला वोटिंग आहे, 2 डिसेंबरला वोटिंग आहे, 3 डिसेंबरला निकाल आहे. पण 21 नोव्हेंबर रोजी भाजपचे 100 नगरसेवक निवडणुकीच्या 2 आठवडे आधी निवडून येतात, याचा अर्थच काहीतरी झोलझपाटा असा होतो.
मग पुढे आपण काही आता या संदर्भातला लढा जसं विरोधकांनी इतरांनी सुरू केला तसं आपला काही लढा असेल?
हे बघा, विरोधकांच्या आधी बाळासाहेब आंबेडकर यांनी हायकोर्टामध्ये गेले होते, हायकोर्टामध्ये याचिका सुद्धा दाखल केली होती आणि तेव्हाच आम्ही विरोधकांना आमचे दरवाजे उघडे करून हात मिळवणीचा प्रयत्न केला होता आणि सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही ही पिटिशन घेऊन कोर्टात जातोय. हे बाळासाहेब आंबेडकरांनी ट्विट सुद्धा केलं होतं, प्रेस कॉन्फरन्स घेऊन सुद्धा सांगितलं होतं आणि इतर पक्षांना खुलं पत्र सुद्धा लिहिलं होतं. आणि त्याच्यामध्ये आम्ही असं मांडलं होतं की आम्ही हा डेटा घेऊन इलेक्शन कमिशनकडे जातोय, याच्यामध्ये इतर पार्टीज आल्या, इतर पार्टीजकडे जे घोटाळे तुमच्या निदर्शनात आले ते आम्हाला दिले, तुमचा डेटा आमच्या बरोबर शेअर केला आणि सगळ्यांनी एकत्र येऊन पिटिशन केली तर हा या लढायला ताकद मिळेल आणि सगळे पार्टीज एकत्र येऊन इलेक्शन कमिशनच्या विरोधात कोर्टामध्ये जात आहेत, त्याला एक खूप मोठं व्हॅल्यू मिळेल. पण इकडचे सगळे इतर पक्ष कोर्टामध्ये जाण्यापासून घाबरतायत का, हा मला अजून एक न उलगडलेलं कोड आहे.
तर तुम्हाला असं वाटतं का निवडणूक आयोगाकडे जाण्यापेक्षा त्यांनी कोर्टात गेलं पाहिजे होतं?
इलेक्शन कमिशन मॅनेज झाले एका बाजूला ही लोक बोंबलतायत आणि त्याच इलेक्शन कमिशनकडे न्याय मागायला जात आहेत. ते कुठेतरी तथ्य मॅच नाही होते असं दिसतं ना तुम्हाला पण.
एक मला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. आता महानगरपालिकांच्या निवडणुका आणि सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. वंचित बहुजन आघाडी या सगळ्या ठिकाणी वैयक्तिक आहे. मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने महत्वाचा माझा मुद्दा आहे. मुंबईत एकटी आहे की कोणासोबत युती करणार आहे? वंचित बहुजन आघाडीची भूमिका काय असणार आहे?
वंचित बहुजन आघाडीची भूमिका खूप क्लिअर बाळासाहेब आंबेडकरांनी आधीच क्लिअर केली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत ह्या कार्यकर्त्यांच्या आणि स्थानिक लोकांच्या निवडणुका असतात आणि त्याची अख्खी रिस्पॉन्सिबिलिटी आणि अथॉरिटी म्हणजेच जबाबदारी ही स्थानिक नेत्यांवरती पक्षांनी ऑलरेडी दिलेली. तर कोणाशी युती करायची की हा निर्णय स्थानिक आणि युती करायची का, हा निर्णय स्थानिक जिल्हा कमिटी आणि शहराची कमिटी घेईल आणि मुंबईचा पण निर्णय तेच घेतील. फक्त याच्यामध्ये आमचं एक क्लिअर अंडरस्टँडिंग होतं की भाजप आणि भाजपचे मित्र पक्ष यांच्यासोबत आम्ही युती करणार नाही आणि सन्मानपूर्वक युती नाही झाली तर आम्ही त्या युतीमध्ये बसणार नाही. Thank you.